yawal तहसील कार्यालयामध्ये अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व ओबीसी समाज बांधवांनी एकत्र येत मोर्चा काढला व तहसीलदारांना निवेदन देत राज्य शासनाने नुकत्याच जाहीर केलेल्या हैदराबाद गॅझेटवरील शासन निर्णयाला रद्द करण्यात यावे अशी त्यांनी मागणी केली. ओबीसी बांधवांचा मराठा बांधवांना विरोध नसून त्यांना ओबीसीमध्ये आरक्षण न देता स्वतंत्रपणे शासनाने आरक्षण द्यावे अशी मागणी या प्रसंगी करण्यात आली आहे. yawal येथील तहसील कार्यालयात सातोद रस्त्यावरील शनी मंदिरापासून अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदचे कार्यकर्ते तसेच समस्त ओबीसी समाज बांधवांच्या वतीने पायी मोर्चा काढण्यात आला व तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्याकडे समता परिषदचे तालुका अध्यक्ष नितीन सोनार, चेतन आढळकर, श्रीराम बडगुजर, प्रमोद बडगुजर, अतुल बडगुजर, yawalचे माजी प्रभारी नगराध्यक्ष राकेश कोलते, अनिल चौधरी, राजेंद्र बडगुजर, राजेश बडगुजर, युवराज तेली, योगेश चौधरी, सुरेश आढळकर, किरण मांडेवाल, दिनकर कोतवाल, हरीश आढळकर, पवन बारी, रोहित सुतार, पुंडलिक बारी, रितेश बारी, रुपेश बारी, रवींद्र रावते, कैलास बारी, विलास चौधरी, निलेश पाराशर तसेच सर्व ओबीसी समाज बांधवांनी एकत्र येऊन निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की दिनांक 2 september रोजी मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटप्रमाणे मराठा कुणबी मराठा एकच आहे असा शासन निर्णय अध्यादेश शासनाने काढला व या शासन निर्णयामुळे सकल ओबीसी समाजावर अन्याय झाला. ओबीसी प्रवर्गात घुसखोरी करण्याचा पुरेपूर प्रयत्न याद्वारे मराठा समाज करत आहे. त्यांचा आम्ही ओबीसी समाज बांधव निषेध करीत असून 53 लाख बोगस कुणबी नोंदी त्वरित रद्द करण्यात याव्या, न्यायमूर्ती शिंदे यांची समिती बरखास्त करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. त्याचप्रमाणे ओबीसी समाजात मराठा समाजाला आमच्या ताटातील आरक्षण न देता स्वतंत्रपणे वेगळ्या प्रवर्गात आरक्षण द्यावे अशी त्यांनी मागणी केली आहे. दरम्यान सदर मागण्या मान्य न केल्यास ओबीसी समाज रस्त्यावर उतरेल असा इशारा देखील देण्यात आला आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
एकच पर्व, एकच पर्व, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एकच पर्व, एकच पर्व, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एकच पर्व, एकच पर्व.
एकच पर्व, एकच पर्व. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
हैदराबाद गॅजेटवरील शासन निर्णय रद्द करण्याबाबत आपणास या निवेदनाद्वारे सूचित करण्यात येते की 2 september रोजी मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटप्रमाणे मराठा कुणबी, कुणबी मराठा एकच आहे असा शासन निर्णय अध्यादेश GR काढला. त्या GRमुळे सकल ओबीसी समाजावर अन्याय झाला आहे. ओबीसी प्रवर्गात घुसखोरी करण्याचा पुरेपूर प्रयत्न आहे, याचा आम्ही सकल ओबीसी समाज निषेध करीत आहोत. तसेच 53 लाख बोगस कुणबी नोंदी त्वरित रद्द कराव्यात. तसेच न्यायमूर्ती शिंदे समिती बरखास्त करावी. या समितीचे काम पक्षपाती असल्याने ही समिती तात्काळ बरखास्त करावी. ओबीसी समाजात मराठा समाजाची आणि त्यांना आमच्या ताटातील आरक्षण न देता त्यांना स्वतंत्र वेगळ्या प्रवर्गात आरक्षण द्यावे ही विनंती. असे न झाल्यास संपूर्ण ओबीसी समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करेल, त्याच्या परिणामास शासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
तो सकल ओबीसी समाजातर्फे आज जे निवेदन दिलेलं आहे तहसील यांना, त्याच्यामध्ये आमचा मराठा समाजाच्या आरक्षणाला कोणत्याही प्रकारचा विरोध नसून त्यांना सरकारने स्वतंत्र आरक्षण द्यावं आणि केंद्र सरकारने त्याच्यात हस्तक्षेप करून त्याची टक्केवारी वाढवून त्यांचा त्यांच्या पर्सेंटेजनुसार त्यांना स्वतंत्र आरक्षण देऊन आमच्या ओबीसीमध्ये ते आरक्षण त्यांचं लादू नये. आमचा मराठा समाजाच्या आरक्षणाला कोणताही विरोध नसून आमचा त्यांना पाठिंबा आहे. फक्त आमचा म्हणणे एवढंच आहे की त्यांना सकल मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण देण्यात येऊ नये. धन्यवाद.
yawal शहर का सबसे अच्छा और सबसे सस्ता tent Aliza tent house yawal. हमारे यहाँ शादी, वालिमा, बर्थडे पार्टी सभी प्रकार के ऑन ऑर्डर लिए जाते हैं. साथ ही आपको 20% डिस्काउंट भी मिलेगा. तो देर की इस बात की, आज ही अपने प्रोग्राम का ऑन ऑर्डर करें. ऐसी सर्विस आपको कहीं नहीं मिलेगी. अलीजा टेंट हाउस, एड्रेस बाबा नगर, yawal.
तो देर किस बात की, आज ही हमसे कांटेक्ट करें. सैयद कुर्बान भाई, सैयद फारूक भाई.